नमस्कार. जायकवाडीच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ, आता किती टक्के भरला धरण, पहा आजची आकडेवारी. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच राज्यात मुसळधार पाऊस झाला. नाशिक, अहमदनगरसह मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांना मोठा दिलासा मिळालाय. याशिवाय धरणांमधील पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. मराठवाड्याची तहान भागवणारे जायकवाडी धरण शंभरीकडे वाटचाल करत आहे. पाटबंधारे विभागानं जारी केलेल्या आकडेवारीनुसार आज सकाळी धरणातील पाणीसाठा तब्बल पंच्याण्णव टक्क्यांवर पोहोचलाय. सध्या धरणात वीस ते एकवीस हजार क्युसेकनं पाण्याची आवक सुरू असल्याने आज कुठल्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडून गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो. मात्र आता धरण काठोकाठ भरल्याने हा पाणीपुरवठा तीन ते चार दिवसांवर येण्याची दाट शक्यता आहे. जायकवाडी धरणाची पाणी साठवण क्षमता एक हजार पाचशे बावीस फूट आहे. सध्या धरणाची पाणी पातळी तब्बल एक हजार पाचशे एकवीस फूट झाली आहे. त्यामुळे धरणाच्या उजव्या कालव्याद्वारे माजलगाव धरणासाठी पाचशे क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.